मुळात आज तुम्ही ज्या कार्यक्रमासाठी आलाय त्याबद्दल तर तुमचं बोलणं झालंच आणि त्याबद्दल तुमची खूप चांगली चर्चाही रंगली इथे. परंतु आम्ही इकडे सगळेजण जमलो कारण आमच्या मालिकेला 100 भाग पूर्ण झालेत आणि त्या 100 भागांचा केक आपण आता तुमच्या समोर तुमच्या बरोबर कापणार आहोत, तर तुम्ही आम्हाला सेलिब्रेट करायला जॉईन व्हा.
इथे सगळे आलात वेळात वेळ काढून आणि तुमचा सगळा बिझनेस म्हणजे तुमचा सगळ्या ह्याच्यातनं वेळ काढून तुम्ही इथे आलात. तर आपण एक मोजून एक तुमची फक्त अर्धा तास घेणार आहे. आज तुम्ही Lakshmi Niwas च्या सेटवरती आला आहात. गुढीपाडव्यापासून, म्हणजे आता गुढीपाडवा झाला तेव्हापासून तुम्ही पाहिलंच असेल सगळ्यांनी मालिकेमध्ये की श्रीनिवासची सेकंड इनिंग सुरू झाली. तर सेकंड इनिंग म्हणजे काय आहे की श्रीनिवास गेली 35 वर्ष नोकरी करतोय, घरासाठी राबतोय. त्यांचं एक स्वप्न आहे, लक्ष्मी आणि श्रीनिवासचं एक स्वप्न आहे, त्यांना स्वतःचं घर बांधायचं आहे. तो ते घर बांधण्यासाठीचे जितके मेहनत करता येईल तेवढी लक्ष्मी पण त्यांना हातभार लावते आणि श्रीनिवास पण तेवढेच त्याला घराला हातभार लावण्यासाठी, नवीन घरासाठी प्रयत्नशील आहे. पण काही कारणास्तव नोकरी जाते त्यांची, 35 वर्ष नोकरी केल्यानंतर नोकरी जाते. आणि हे आता घरी कसं सांगणार आपण, म्हणजे बायकोला घर तर आपल्याला बांधायचं आहे नवीन, पण नोकरी गेली हे सांगणार कसं? तर त्यांनी एक निर्णय घेतला की आपण रिक्षा चालवूया. रिक्षा चालवून जो काही आपला उदरनिर्वाह आहे, म्हणजे घराला हातभार लागेलच, पण आपलं जे स्वप्न आहे त्याला कुठे ना कुठे आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. पण हे लक्ष्मीला माहिती नाही आहे, म्हणजे घरातलं कोणालाच माहिती नाही बेसिकली ते रिक्षा चालवत आहेत. सो आता त्यांची ती सेकंड इनिंग चालू झालेली आहे. तर मी श्रीनिवासजींना विनंती करतो की त्यांनी त्यांचा एक्सपिरियन्स शेअर करावा. आणि तुमच्यापैकी जरी कोणी असे असतील ज्यांना तुमचे एक्सपिरियन्स जर आमच्यासोबत शेअर करायचे असतील तर ते तुम्ही आमच्याशी शेअर करू शकता. आपली डिजिटल टीम आहे, इथे मीडियावाले पण आहेत. आपल्या झी मराठी पेजवरती आणि बाकी सगळ्या डिजिटल पोर्टलवरती हे सगळं तुम्हाला दिसणार आहे. कोणालाही जबरदस्ती नाही, तुम्हाला स्वतःहून वाटलं की बोलावं, आपले एक्सपिरियन्स शेअर करावे, चांगले असतील वाईट असतील कसेही असतील तर तुम्ही शेअर करा.
तर मी श्रीनिवास म्हणजे तुषार सरांना विनंती करतो की त्यांनी आपलं म्हणजे या मालिकेबद्दल थोडंसं सांगावं आणि त्यानंतर लक्ष्मी सांगतील. लक्ष्मींना काही माहिती नाही आहे, श्रीनिवास रिक्षा चालवत आहेत, सो आपण त्यांना तसंच थोडं ट्रीट करूया, कारण त्या मेकअप करून आलेत खूप आणि श्रीनिवास रिक्षा ड्रायव्हरच्या गेटअपमध्ये आले. सो तुषार सरांना विनंती करतो की त्यांनी.
आता जसं तुम्ही ऐकलं तसं आमची ही Lakshmi Niwas नावाची मालिका आहे, जी झी मराठीवर रोज रात्री 8 ते 9 या वेळेत दाखवली जाते. तर त्यात कसं आहे की आता तुम्ही जिकडे बसलाय ते आमचं घर आहे मालिकेतलं, पण ते आमचं स्वतःचं नाही आहे, भाड्याचं घर आहे, भाड्याने मी राहतो. आणि एक दोघांचं स्वप्न आहे की स्वतःचं घर बांधायचं Lakshmi Niwas या नावाने. तर त्याकरता जशी आपल्या सगळ्यांचीच घर बांधायचं म्हटल्यावर आपल्याला माहिती आहे की खूप ओढाताण होते, खूप गोष्टी आपल्याला पैसे पण जास्त लागतात, त्याचबरोबर संसार चालवायचा म्हटल्यावर ते शिल्लक ठेवून हळूहळू हळूहळू जमा करायचं, असं दोघांचे सगळे प्रयत्न चालू आहेत. आणि होतं काय की 40 वर्ष नोकरी केल्यावर माझ्या कंपनीतनं मला असं सांगितलं जातं की आता तुमचं वय जरा जास्त झालेलं आहे आणि आता आम्हाला तरुण लोकांची जास्त गरज आहे, तुमची आता आम्हाला आमच्या कंपनीला काही गरज नाही आहे, कारण आता आम्ही नवीन नवीन मशीन्स येत आहे, नवीन नवीन ऑटोमॅटिक सगळं तंत्रज्ञान आपण म्हणतो, टेक्नॉलॉजी येते आहे, आणि नवीन मुलांमुळे त्यांना मला रिटायरमेंट जी माझी आहे त्याच्या खूप अगोदर कंपनी म्हणते की नाही आता आम्हाला तुमची गरज नाही आहे, तुम्ही येऊ नका. तर येऊ नका म्हटल्यावर एकतर पहिल्यांदा तो धक्का असतो की अरे बापरे, हे एकतर अनपेक्षित होतं, नंतर आपली नोकरी आहे, आपल्याला वेळ आहे अजून रिटायर व्हायला, त्यामुळे जे काही प्लॅन केलं होतं ते अचानक एका क्षणात एका दिवसात ते होत्याचं नव्हतं झालं, मग आता काय करायचं? तर मग काय करायचं काय करायचा विचार करताना स्वतःला टेन्शन खूप असं होतं. आणि एक आहे की लक्ष्मी जी आहे, जी इतकं घर आमचं खूप समर्थपणे सांभाळते, तिला अगोदरच इतक्या, कारण असं काही नाही की खूप जास्त पगार आहे, त्यात ती घरातलं सगळं सांभाळायचं, घरातलं सगळी संसार जो आहे तो व्यवस्थित एवढा करते, तर त्याला अजून तिला टेन्शन नको म्हणून मी जो आहे ती बातमी सांगत नाही. आणि त्याच टेन्शनमध्ये असताना एकदा असं होतं की आम्ही कुठेतरी चाललोय रिक्षाने आणि जे रिक्षा चालक आहेत त्यांना नेमका त्रास होतो आणि तो त्रास त्यांना हार्ट अटॅक येतो. आम्ही रस्त्यावर जाण्या येण्याकडे मदत मागतो, कोणी थांबत नाही गाडी, कोणी मदत करायला तयार होत नाही. आणि तेव्हा आता डॉक्टरांकडे घेऊन जायचं म्हणून मी रिक्षा चालवायला लागतो आणि तेव्हा कळतं की अरे हे आपल्याला येत आहे.
स्कूटर आहे माझ्याकडे जुनी, त्यामुळे रिक्षा चालवायला आपल्याला ते हे कळतं आणि म्हणून ती कल्पना येते मनात की आपण हे काम करू शकतो. तर त्याप्रमाणे ते काम सुरू करतो. तरी अजूनही लक्ष्मीला हे न सांगता की तिला कल्पना न देता रोज सकाळी ऑफिसच्या कपड्यात टिफिन घेऊन घरातून निघतो. लक्ष्मी ज्याप्रमाणे अगदी प्रेमाने टिफिन देते तो घेऊन निघतो, पण रिक्षाच्या तुमची जी आपली खालची सीट असते जिकडे तुम्ही परत सामान ठेवता तिकडे माझा युनिफॉर्म ठेवलेला असतो, एक जागा ठरलेली आहे तिकडे जाऊन हा युनिफॉर्म घालतो, जे ऑफिसचे कपडे आहेत ते ठेवतो. दिवसभर रिक्षा चालवली, पुन्हा ऑफिसचे कपडे घातले, घरी परत आलो. त्यामुळे घरी कोणालाही माहित नाहीये. अशा प्रकारे सगळे प्रयत्न चालू आहेत. पण एक मात्र सांगतो की आम्ही शूटिंग केल्यावर म्हणजे आता मला इतकं जाणवलं की तुम्हा लोकांची किती मेहनत आहे, तुमचं काम किती खरंच कठीण आहे. कारण काय की या उन्हात पाऊस असो, थंडी असो, तुम्ही जे तुमचा वेळ असेल तेव्हा घरनं रिक्षा चालवून रिक्षा काढून निघता, दिवसभर चालवता आणि त्या प्रकारे म्हणजे आजकालचा सगळे ट्रॅफिक म्हणा, धूळ म्हणा, सगळ्या रस्त्यांची अवस्था आपल्याला माहिती आहे, मेट्रोचं काम आपल्याला माहिती आहे की सगळी रस्त्यांची वाट लागलेली आहे, धुळीमुळे आपण प्रदूषण म्हणतो, पोल्युशन इतकं आहे, या सगळ्या ते चालवणं म्हणजे आम्ही शूटिंग करत असताना मी अगदी थोडा वेळ रिक्षा चालवतो, मला काय फार रिक्षा चालवता येत नाही, थोडा वेळ जी आम्ही म्हणजे कॅमेरा पुरती चालवतो, पण ते चालवतानाही मला कळलं की ते थोडा वेळ चालवून जर मला इतका तण आणि इतकं सगळं काय म्हणूया गोष्टी सहन करायला लागतात, तुम्ही किती दिवसभर इतकी वर्ष तुम्ही रिक्षा चालवताय, तर खरंच म्हणजे तुम्हाला सगळ्या रिक्षा चालकांना सलाम आहे. म्हणजे एवढं सगळं तुम्ही करता आणि सगळ्यांची म्हणजे सगळ्यांना आमच्यातर्फे जोरदार टाळ्या. कारण कसं आहे की सगळ्या म्हणजे जे आपले सामान्य लोक आहेत त्यांच्या मदती करताय किंवा त्यांची सेवा तुम्ही करताय. एक वेळ स्वतःचे प्रॉब्लेम तुमचे असतील जे प्रत्येकाला असतात, पण ते सुद्धा बाजूला ठेवून तुम्ही करता. हे मला इतक्या थोड्या वेळात कळलं तर तुम्ही तर म्हणजे किती मोठ्या मोठ्या म्हणजे मोठ्या प्रमाणात हे करताय. त्यामुळे खरंच तुमचं खूप खूप कौतुक आहे. आणि आज तुम्ही इकडे आलात, या निमित्ताने तुम्हाला भेटायला मिळालं, तुमच्याशी बोलायला मिळालं, त्याचा खूप आनंद आहे. तेव्हा मी म्हणजे एवढंच तुम्हाला सांगेन की खूप तुम्ही छान छान हे काम करताय. मात्र एकच करा की तुम्ही हे काम करताना तब्येती मात्र आपल्या सांभाळा. तब्येत असेल तरच आपण प्रत्येकजण आपण आपलं काम व्यवस्थित करू शकतो. तर अगदी तब्येती सांभाळा आणि ज्या प्रकारे तुम्ही लोकांना मदत करताय, लोकांची सेवा करताय, ते असं चालू ठेवा. आणि जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा Lakshmi Niwas झी मराठीवर नक्की नक्की बघा. आणि आजकाल कसं की तुम्हाला वेळ नसतो, पण आजकाल सगळं आपल्या मोबाईलवर दिसतं, तर झी 5 नावाचं जे झी टीव्हीचं जे ॲप आहे तर त्याच्यावरही तुम्ही कधीही तुमच्या वेळेनुसार बघू शकता. आणि तुम्ही स्वतः बघा, घरच्यांनाही सांगा आणि कशी वाटते आमची मालिका ते आम्हाला अगदी नक्की नक्की कळवा. धन्यवाद.
मी लक्ष्मी ताईंना विनंती करतो की त्यांनी आता तुम्हाला जेव्हा कळेल की श्रीनिवास रिक्षा चालवतात तेव्हा तुमची रिॲक्शन काय असेल आणि आता तुम्हाला ओव्हरऑल सगळ्यांना भेटून कसं वाटेल?
सगळ्यांना पुन्हा एकदा नमस्कार. सगळ्यात आधी तर झी मराठीचे आभार, झी मराठीच्या डिजिटल टीमचे आभार की नेहमीच ते असे छान छान उपक्रम राबवतात जिथे मालिकेची पब्लिसिटी हा मुद्दा असतो महत्त्वाचा. पण मला वाटतं आज त्यांनी या सगळ्याच्या पुढे जाऊन माणसांना एकत्र आणण्याचा हा जो प्रयत्न केलेला आहे तो खरंच कमाल आहे. सो तुमचं खूप कौतुक. सो झी मराठीसाठी एकदा जोरदार करा. मला वाटतं मालिकेची गोष्ट, हा जो ट्रॅक चाललाय सगळं दादांनी सांगितलेला आहे. आणि पुष्करचा जो प्रश्न आहे की जेव्हा मला कळेल, मला वाटतं या मालिकेतली लक्ष्मी आणि श्रीनिवास ही जोडी ती जोडी आहे जी तुम्ही तुमच्या प्रत्येकाच्या घरात आहे. आज मला इथे समोर बसलेले सगळे श्रीनिवास दिसत आहेत आणि त्यांच्या घरात त्यांची लक्ष्मी आहे, त्यांना साथ देणारी, सपोर्ट करणारी. आणि मला नेहमी वाटतं की मरणं खूप सोपं आहे, जगणं खूप कठीण आहे, कारण रोज जगायचं असतं. आणि आपल्यासारखे जे मध्यमवर्गीय असतात ज्यांच्यासाठी रोज आयुष्य एक लढा असतो आणि तो तुम्ही सगळे दिलया लढताय. रिक्षा मला वाटतं मुंबईची लाईफलाईन आहे. माझं अर्धाधिक आयुष्य हे रिक्षा प्रवास करताना गेलं. आज एक स्त्री म्हणून मी सांगू शकते की मुंबईत कितीही वाजता, रात्री 2, 2:30, 3, 4 कुठल्याही रिक्षामध्ये बसताना कधीही भीती वाटत नाही. हे सगळं तुम्हा लोकांचं कौतुक आहे. तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. मला वाटतं मुंबईसारखी सेफ सिटी नाही आहे, कारण हा माझा अनुभव आहे की रिक्षामध्ये बसल्यानंतर साधारणतः 99% एखादा टक्का असतील चुकीची माणसं, पण 99% वेळा जेव्हा मी रिक्षात बसलेले आहे तेव्हा टेकून छान झोप काढून मी माझ्या घरी पोहोचलेले आहे. 1% लोकांशी माझे वादही झालेले आहेत, भांडणही झालेली आहे, त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही. पण माझा म्हणजे मी स्त्री या गोष्टीला म्हणून सांगते की खूप सेफ रिक्षामध्ये बसल्यावर वाटतं. मुंबईतली रिक्षा, रिक्षा चालक, मुंबईत ज्या पद्धतीचे रस्ते आहेत तिथे ज्या पद्धतीने रिक्षा चालवावी लागते ते सगळं करून तुम्ही आम्हाला सेफ घरी पोहोचवता. जसं दादा म्हणाला की रस्त्यांची परिस्थिती, वातावरणाची परिस्थिती, या सगळ्या रिक्षा मला वाटतं आमच्यासाठी खूप कम्फर्ट झोन आहे. आज मुंबईतली कुठलीही मुलगी रिक्षात बसताना 4 वेळा विचार करत नाही, ती पटकन म्हणजे ओलामध्ये जेव्हा आम्ही बसतो किंवा उबरमध्ये बसतो, टॅक्सीमध्ये बसतो, तेव्हा बऱ्याच वेळेला हल्ली ना एक स्कॅन पाठवतो आम्ही घरी की आम्ही कुठल्या गाडीतून चाललोय. पण मला नाही वाटत रिक्षामध्ये बसताना आम्हा बायकांना हे करावं लागतं. सो एक तर तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक आभार. दादा म्हणाला तसं तुमच्या मेहनतीला सलाम आणि तुमच्या घरातल्या प्रत्येक लक्ष्मीचं कौतुक की जी तुमच्याबरोबर हाताला हात लावून संसार करते. I am sure की तुम्हालाही तुमच्या तुमच्या आयुष्यातल्या लक्ष्मीबद्दल तेवढंच कौतुक आणि तेवढाच आदर असेल. आणि मला वाटतं हे खूप कमाल आहे की आज कुठल्याही वयात तुम्ही आल्यानंतर सुद्धा, जसं ह्या मालिकेत आहे की वयाच्या अमुक एक टप्प्यावर येऊन सुद्धा रिक्षा ही अशी गोष्ट आहे की असं वाहन आहे की जे चालवून या घराचा उदरनिर्वाह होऊ शकतो. सो मला वाटतं आज आपल्याकडे पण समोर प्रत्येक वेगवेगळ्या वयोगटातले बांधव आहेत इथे, तर तुम्हीही तुमचे अनुभव नक्की सांगा. मी लक्ष्मी म्हणून नाही, हर्षदा खानविलकर म्हणून सांगते की माझं अर्धाधिक आयुष्य रिक्षा प्रवास करण्यात गेलेलं आहे आणि मनापासून तुम्हा सगळ्यांचे आभार, खूप खूप आभार. त्यात आमचे गुलामभाई पण आहेत, त्यांचं कौतुक अशासाठी की ते 26 वर्ष माझी पर्सनल गाडी चालवतात. 99 साली ते माझ्याकडे माझी जेव्हा पहिली गाडी आली तेव्हा ते आले. पण मला वाटतं हे खूप कौतुक करण्यासारखं आहे. तुमच्याकडे पण मला वाटतं कुणी ना कुणीतरी असेल की जे पार्ट टाइम काहीतरी वेगळं काम करतात, पार्ट टाइम रिक्षा चालवतात. तो गुलामभाईंनी पण त्यांच्या त्यांच्या पद्धतीने हा विचार करून स्वतः एक रिक्षा घेतली. त्यात मी कधीही त्यांना कुठलीही मदत केलेली नाही. त्यांनी स्वतः ती रिक्षा केली, स्वतः त्याचं लोन भरतात. आणि आज जेव्हा माझं शूटिंग असेल तर ते घरी बसून आराम करत नाही, शूटिंगला जास्त आराम करतात, ते दुपारी जेवून झोप काढतात. पण जेव्हा शूटिंग असतं तेव्हा ते अख्खा अख्खा दिवस रिक्षा चालवतात. सो मला वाटतं असेच अनेक बांधव तुमच्यापैकी पण असतील. तर तुम्हा सगळ्यांचं कौतुक. आणि गुलामभाई, मी तुम्हाला कसंही वागवलं तरी मला तुमचं कौतुक आहे. बरोबर. सो पुन्हा एकदा तुमचे मनापासून आभार आणि झी मराठीचे पण मनापासून आभार.
कोणाला असं एक्सपिरियन्स?